बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
असलदे गावातील आंबा काजू व विविध शेतकऱ्यांना संबंधित विमा कंपनीकडून पीक विम्याची रक्कम दसऱ्यापूर्वी जमा करण्यात यावी. तसेच पीक पाहणी नोंद करताना ई पीक पाहणी ॲपमध्ये तांत्रिक त्रुटी येत आहेत. तसेच बागायतींच्या ठिकाणी नेटवर्क मिळत नसल्यामुळे पीक नोंदणी होत नाही. त्यामुळे शेतकरी कर्जापासून व पीक विम्यापासून वंचित राहत आहेत. त्या त्रुटी महसूल विभागाने दुरुस्त कराव्यात अशा मागण्या शेतकऱ्यांनी सभेत केल्या. त्यावर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला जाईल असे आश्वासन चेअरमन भगवान लोके यांनी दिले. असलदे येथील ग्रामपंचायतच्या रामेश्वर सभागृहात रामेश्वर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची एकसष्टवी सर्वसाधारण सभा चेअरमन भगवान लोके यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेला माजी चेअरमन प्रकाश परब, खरेदी विक्री संचालक Pandhari Wayangankar, vice chairman Dayanand Hadkar, society संचालक शत्रुघ्न डांबरे, राजेंद्र राणे, उदय परब, परशुराम परब, विठ्ठल खरात, प्रकाश खरात, शामराव परब, महेश लोके, रघुनाथ लोके, प्रशांत परब, प्रवीण डगरे, बाबाजी शिंदे, दिनेश शिंदे, प्रकाश आचरेकर, वासुदेव दळवी, मधुसूदन परब, प्रकाश वाळके, सत्यवान घाडी, सोसायटी सचिव अजय गोसावी यांच्यासह ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. या सभेत संस्थेच्या वार्षिक अहवालाचे वाचन करण्यात आले.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.